नमस्कार, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचा 3 दिवसाचा दौरा महाराष्ट्रामध्ये आहे. कदाचित तो दौरा आटोपल्यानंतर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. म्हणजे या आठवड्याच्या शेवटी किंवा पुढच्या आठवड्यात 1-2 दिवसात आचारसंहिता लागू होईल. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्येही जागा वाटपाच्या चर्चा, मॅरेथॉन चर्चा सुरू आहेत. दुसऱ्या तिसऱ्या टप्प्याच्या चर्चा संपल्या असून आता शेवटच्या 1 ते 2 अंतिम टप्प्याच्या चर्चा होतील आणि मग जागा वाटपाचं सूत्र जाहीर होईल, असं युतीचे आणि आघाडीचे दोन्ही पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे. साधारणपणे 10 ते 15 नोव्हेंबरच्या आत निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजे थोडक्यात पितृपक्ष संपल्यावर आचारसंहिता लागू होईल. आज आपण महाविकास आघाडीचं जागा वाटप या विषयावरती बोलणार आहोत. महाराष्ट्रात एकूण 288 विधानसभेच्या जागा येतात. त्याच्यात महाविकास आघाडीचं लक्ष प्रामुख्याने काँग्रेसचं विदर्भ मराठवाड्याकडे, त्यातूनही विदर्भाकडे जास्त, तर उबाठा गटाचं लक्ष मुंबईकडे आणि कोकणाकडे जास्त आहे. विदर्भामध्ये एकूण 62 जागा येतात, तर मुंबईत 36 जागा येतात. एक गंमत बघा, लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर काँग्रेसचा कॉन्फिडन्स आणि काँग्रेसमधला कॉन्फिडन्स त्यांच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा हा इतका वाढला आहे की 2019ला 288 जागांसाठी काँग्रेसकडे केवळ 478 ते 480 एवढेच अर्ज आले होते. पण आता लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर याच काँग्रेसकडे 288 जागांसाठी तब्बल 1632 ते 1635 अर्ज आले आहेत इच्छुकांचे असे समजते. आणि त्यातूनही सर्वाधिक अर्ज हे मराठवाडा आणि विदर्भात आलेले आहेत, हे लक्षात घ्या. विदर्भामध्ये 485 ते 488, मराठवाड्यात 322 ते 325, पश्चिम महाराष्ट्रात 300 ते 303, मुंबईत तब्बल 252 ते 256, उत्तर महाराष्ट्रात 138 ते 141 आणि कोकणात 120 ते 123 पर्यंत अर्ज काँग्रेस पक्षाकडे इच्छुक उमेदवारांनी दिलेले आहेत. 2014 साली काँग्रेसनी 42 जागा जिंकल्या होत्या, तर 2019 मध्ये हीच काँग्रेस 42 वरनं 44 वर गेली. पण आता झालंय काय, लोकसभेचे निकाल महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये लागल्यामुळे आणि त्यातूनही पर्टिक्युलरली काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा जबरदस्त असल्यामुळे काँग्रेसकडे इच्छुकांची रांग खूप मोठी आहे. काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा यावेळेच्या लोकसभेमध्ये कौतुकास्पद होता. त्याच्यानंतर शरद पवार गटाचाही स्ट्राईक रेट चांगला होता. पण त्या मानाने मीडियानी जे उठवलं होतं की उद्धव ठाकरेंना सहानुभूतीच्या लाटेचा फायदा होईल, पण तो फायदा उद्धव ठाकरेंच्या गटापेक्षा, उबाठा गटापेक्षा काँग्रेसला आणि शरद पवार गटाला जास्त झाला असं एकंदरीत लक्षात येतं आकडेवारीवरनं. त्यामुळे स्ट्राईक रेटमध्ये उद्धव ठाकरे हे जेमतेम 42% पर्यंतच उद्धव ठाकरे गट पोहोचू शकलेला आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसनी जवळपास 90 जागांवरती आघाडी घेतली आहे. त्यामुळे निवडून येण्याची क्षमता म्हणजे इलेक्टोरल मेरिट, केवळ ही एकच गोष्ट लक्षात घेऊन दोन्ही बाजूला म्हणजे महायुतीमध्ये पण आणि महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटप होईल असं एकंदरीत लक्षात येत आहे.
पण काँग्रेसच्या बाबतीत काय झालंय, म्हणजे असं काँग्रेसच्या काही महत्त्वाच्या नेत्यांशी मी बोललो, गेले 2 दिवस बोलतोय, तर त्यांच्या बोलण्यातनं असं जाणवतंय की अर्ज 1630, 1632 इतके अर्ज इच्छुकांचे आल्यामुळे आमच्याकडे बंडखोरीची भीती आणि बंडखोरीची शक्यता देखील तेवढीच वाढलेली आहे. त्यातल्या त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की विदर्भातल्या ज्या 62 जागा आहेत त्यातल्या 29 जागांवरती एकाच पक्षाने दावा केलाय, म्हणजे काँग्रेसनी किंवा शरद पवार गटांनी किंवा उबाठा गटांनी. तर त्या 29 जागा कुठल्या त्या आपण साधारण अंदाज घेऊ, त्या आपण बघूया. त्यामुळे या जागांचा प्रश्न सुटलाय असं म्हणायला महाविकास आघाडीतर्फे तरी हरकत नाही. या जागा अशा आहेत: नागपूरमध्ये काटोल, सावनेर, कामठी, दक्षिण पश्चिम नागपूर आणि पश्चिम नागपूर आणि उत्तर नागपूर आणि मध्य नागपूर, भंडारामधली साकोली, चंद्रपूरमधली चंद्रपूर, ब्रह्मपुरी, चिमूर, राजूर व वरोरा, वर्ध्यातली देवळी, गोंदियातलं आमगाव, अमरावतीतलं बडनेरा, मोर्शी, तिवसा आणि अमरावती, अकोल्यातलं अकोला पूर्व, अकोला आणि बाळापूर, यवतमाळमधलं उमरखेड, पुसद, आर्णी आणि राळेगाव, बुलढाण्यामधलं मलकापूर, सिंदखेड राजा, खामगाव, अकोल्यामधलं हां अकोल्यातलं मी सांगितलं मला वाटतं, अकोला म्हणजे बाळापूर, अकोला आणि अकोला पूर्व मी बोललो आता, आणि वाशिममधलं रिसोड. या ज्या 29 जागा आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीतर्फे काही जागांवर काँग्रेसनी, काही जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटांनी आणि काही जागांवरती उबाठा गटांनी अर्ज केलाय किंवा दावा सांगितल्यामुळे तिथे काही चर्चा होण्याचं किंवा तिथे काही प्रश्न निर्माण होण्याचं कारण राहणार नाही असा हा पदाधिकारी मला सांगत होता. त्याचं असं म्हणणं होतं की या जागा क्लिअर झालेल्या आहेत, त्यामुळे 29 जागा पूर्णपणे क्लिअर आहेत आमच्या 62 जागांपैकी. उर्वरित ज्या 33 जागा आहेत त्या 33 जागांवरती काही ठिकाणी 2 पक्षांनी तर काही ठिकाणी तिन्ही पक्षांनी दावा ठोकल्यामुळे पेच निर्माण झालेला आहे. या 29 जागा आहेत ज्यांचा पेच सुटलाय असं आत्ता त्यांचं म्हणणं होतं माझ्याशी बोलताना. त्या उबाठाला त्या 29 जागेपैकी फक्त एकच जागा आहे, शरद पवार गटाकडे 4 जागा आहेत, तर काँग्रेसकडे तब्बल 24 जागा आहेत. 29 जागांपैकी जो प्रश्न सुटलेला आहे, जो प्रश्न निकाली निघालेला आहे, त्यातल्या 24 जागा या काँग्रेसकडे आहेत. आणि लोकसभेला विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये काँग्रेसचं काम उत्तम होतं, त्यामुळे ते स्वाभाविक देखील आहे.
मुंबईमध्ये देखील 36 पैकी 22 जागा या उबाठा गटाला हव्या. त्यामुळे त्यातल्या 7 ते 8 जागा अशा आहेत, म्हणजे जवळपास 10 म्हणू आपण, पण त्यातल्या 7 ते 8 जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी उबाठा गट आणि काँग्रेसमध्ये जोरदार रस्सीखेच चालू आहे. या ज्या 288 जागा आहेत त्यातल्या उबाठा गटाला किमान 125, काँग्रेसला किमान 130, तर शरद पवार गटाला किमान 80 जागा हव्या आहेत, असं तो पदाधिकारी माझ्याशी बोलत होता. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जरी 130 जागा मागितल्या असल्या तरी आम्ही 116, 117 ते 122 जागांच्या पेक्षा कमी जागा अजिबात घेणार नाही. तर शिवसेना देखील त्यांची मागणी जरी 125ची असली तरी ते देखील 100पेक्षा कमी जागा घेतील असं त्यांनाही वाटत नाहीये. आणि पवार गटाच्या बाबतीतही त्यांचं तेच म्हणणं आहे की त्यांनी जरी 80 जागा मागितल्या असल्या तरी त्यांना 70 ते 80 मध्ये जागा मिळतील, 70पेक्षा कमी जागा तेही घेणार नाहीत. त्यामुळे पेच काही जागांवरती निर्विवादपणे सुटला असला तरी काही जागांवरती रस्सीखेच फार जोरदार सुरू आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की 158 ते 160 जागांच्या वाटप जवळपास निश्चित झालेलं आहे, पण महाविकास आघाडीतले प्रामुख्याने शिवसेनेतले आणि त्यांच्या स्वतःच्या पक्षातले नेत्यांची काही स्टेटमेंट येतात आणि मग त्यामुळे परत गोंधळ आणि थोडंसं रुसवे फुगवे चालू होतात असं त्यांच्या म्हणण्यातनं आलं. मोठा भाऊ लहान भाऊ हे जागा वाटपाच्या वेळेला जास्त चर्चेला घेऊ नये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीडियासमोर तरी देखील बोलताना उबाठा गटाच्या नेत्यांनी संयम पाळावा असं त्याच्याशी बोललं असता मला एकंदरीत जाणवलं, असं त्याचं म्हणणं होतं. 2019ला उबाठा गटाने, म्हणजे तेव्हा उबाठा गट म्हणायला नको आपण, शिवसेनेनी 56 जागा जिंकल्या होत्या आणि त्या 56च्या 56 जशाच्या तशा जागा शिवसेनेला पाहिजेत असं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याशी मी आज सकाळीच बोललो तेव्हा माझ्या लक्षात आलं. त्यांच्या म्हणण्यात ते असं म्हणत होते की 56 जागा तर आम्ही जिंकलेल्या आहेत, तेव्हा आम्ही एकसंघ होतो वगैरे हा प्रश्न नंतरच आहे, पण त्या जागा आमच्या आहेत, त्या आम्ही जिंकलेल्या आहेत, त्यामुळे त्या जागा तर आम्हाला हव्यातच. शिवाय लोकसभेला ज्या लोकसभेच्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये आम्ही आघाडीवर आहोत, प्रामुख्याने मुंबईत असं त्याचं म्हणणं होतं, तिथे मुस्लिम बहुल मतदार जो आहे आणि दलित मतदार त्यांनी उद्धवजींमुळे उबाठा गटाला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला मतदान केलं आहे असं त्याच्या म्हणण्यात नाही येत होतं. पण हीच गोष्ट मी काल काँग्रेसचे पदाधिकारी जे मगाशी मी बोललो त्यांच्याशी बोलत असताना ते म्हणाले की असं काही नाही आहे, मुस्लिम बहुल मतदार जो आहे, जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे उबाठा ही नाममात्र आहे, भाजपचा विरोध म्हणून त्यांना ती मतं मिळालेली आहेत. खरं तर ती मतं पारंपरिकरित्या आमचीच आहेत, काँग्रेसची आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. 2019ला जिंकलेल्या ज्या जागा आहेत त्यांच्याशिवाय ज्या 2 नंबरच्या जागा आहेत जिथे आम्ही आघाडीवर आहोत आणि लोकसभेला मिळालेलं मताधिक्य, अशा 2 नंबरच्या जागा आणि मताधिक्यांच्या जागा याच्यावरती उबाठा गट आणि काँग्रेस या दोघांनी दावा सांगितल्यामुळे चर्चा थोडी लांबली आहे किंवा थोडे दावे प्रतिदावे केले जात आहेत असं दोघांशी बोललं असता माझ्या लक्षात आलं, असं दोघांचंही ते म्हणणं होतं. त्यामुळे आता झालंय काय, आज का काल मला वाटतं महाविकास आघाडीचे सर्वेसर्वा ज्यांना आपण म्हणता येईल असे शरद पवार गटाचे दस्तूरखुद्द शरद पवार यांनी सांगितलंय की आम्ही येत्या 7 ते 8 दिवसामध्ये आमचं जागा वाटप पूर्ण होईल आणि आम्ही जागा वाटप जाहीर करू. आज आपण महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल बोलत होतो, म्हणून मी आज फक्त त्याच मुद्द्यांना आणि त्याच विषयाला स्पर्श केलेला आहे. लवकरच आपण महायुतीमध्ये जागा वाटपावरनं काय सुरू आहे त्याबद्दल देखील बोलणार आहोत. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये दावे प्रतिदावे रस्सीखेच सुरू आहे आणि महायुतीमध्ये सर्व आलबेल आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही. तिकडेही रुसवे फुगवे धुसफूस अगदी जोरदार सुरू आहे आणि तिकडची धुसफूस, तिकडची रुसवे फुगवे हे जागांपेक्षा नेत्यांमध्ये जास्त आहेत. त्याबद्दल आपण या 1-2 दिवसातच बोलू. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याविषयी आपण मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. या व्यतिरिक्त कुठल्या विषयावरती आपल्याला व्हिडिओ ऐकायला आवडतील ते मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. मला व्हॉट्सअपवरती देखील आपण मेसेज पाठवू शकता. आपले व्हॉट्सअप मी व्यवस्थित आणि नीट वाचत असतो, त्याच्यावरती माझं काम सुरू असतं, त्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज आवर्जून पाठवत जा. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. Official Ajay Nikte हे चॅनल सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. त्यामुळे बेल आयकॉन दाबल्याने असेच जे महत्त्वाचे व्हिडिओ मी रोज बनवत असतो ते आपणापर्यंत तातडीने पोचतील, त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. घोडा मैदान जवळ आहे, त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात रंग भरत जाणार आहेत. नवनवीन व्हिडिओ घेऊन मी आपणासमोर येतच राहील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.